नमस्कार सखींनो, मायमाऊली विचार मंथन. तर आज पंढरीची वारी, तर तीन जुलै सखी, तर सखीने तीन जुलैचा जो आपल्याला उपक्रम दिलेला आहे हरिपाठाचा, तर आपल्या संस्कारामध्ये काय म्हणतो की हरिनाम जपणे, भगवंताची सेवा करणे. तर जसं आपण दिवसभर भगवंताचं नामस्मरण करत असतो तर आपल्याला कुठे ना कुठे त्याची प्रचिती तर मिळतच असते आणि त्याच्या नामस्मरणातला जो मिळणारा आनंद असतो तर तो खूपच वेगळा असतो. आता बघा, आषाढी एकादशी जवळच येते आणि आषाढी एकादशीला संपूर्ण कानाकोपऱ्यातनं जे वारकरी येत असतात तर ते विठू नामाच्या गजरामध्ये नाचत गात अगदी सुंदर जात असतात. तशाच आज माझ्या पिंपळनेरच्या सखी पहिल्यांदा तीन जुलैच्या हरिपाठासाठी वारकरी म्हणून येत आहे. बघूया, चला. विठूचा
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. आटपाट्या सुवर्णाच्या मोठ्या डाव मांडिला, आटपाट्या सुवर्णाच्या मोठ्या डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
धन्यवाद.